नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक येते शुक्ल पक्षामध्ये आणि दुसरी येते कृष्ण पक्षामध्ये. वर्षाचे एकूण महिने असतात बारा आणि प्रत्येक महिन्याच्या दोन अशा पद्धतीने वर्षभरात आपण एकूण चोवीस एकादशींचं व्रत करत असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकादशीचं व्रत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कोणते नियम माहिती असायला हवे, कोणत्या गोष्टींची माहिती असायलाच हवी याबद्दलची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सतरा जुलै दोन हजार चोवीसला बुधवारच्या दिवशी आषाढी एकादशी आलेली आहे. एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून अनेक भाविक एकादशीचं व्रत करतात. याशिवाय एकादशीच्या तिथीला धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा अतिशय महत्त्व आहे. एकादशीचा महिमा महर्षी व्यास धर्मराज युधिष्ठिराला वनपर्वात सांगतात. युधिष्ठिराने प्रत्येक वर्षाच्या चोवीस अशा पद्धतीने बारा वर्ष एकादशी केल्या होत्या. एकादशी व्रत राजा अंबरीश, राजा हरिश्चंद्र, राजा नल, राजा युधिष्ठिर यांनी केलेले आहे. अनेकांना हे व्रत सुरू करावेसे वाटते तर त्यांनी आषाढी एकादशीपासून पहिली एकादशी धरावी आणि तिथून पुढे दर पंधरा दिवसाला जी एकादशी येते त्या एकादशीचा सुद्धा उपवास करावा. एकादशी व्रत आपल्या इंद्रिय निग्रहाची सवय व्हावी यासाठी असतं. याशिवाय या दिवशी असत्य भाषण, मैथून, मांसाहार, अपेयपान इत्यादी गोष्टी वर्ज्य कराव्यात. यासाठी मनाचा निग्रह म्हणजे संयम खूप आवश्यक असतो. म्हणून एकादशीचा उपवास केवळ एक वेळ न करता दोन्ही वेळेला केला जातो. द्वादशीच्या दिवशी हा उपवास सोडण्याची पद्धत आहे. त्यानिमित्ताने आपल्या पोटातल्या पचनक्रियेला सुद्धा आराम देता येतो. कोणतंही व्रत आपण पहिल्यांदा करतो तेव्हा संकल्प करणं खूप आवश्यक असतं. एकादशीचं व्रत करताना सुद्धा संकल्प घेणं खूप आवश्यक आहे आणि महत्त्वाचं सुद्धा आहे. जे आता आषाढी एकादशीच्या दिवशी पहिल्यांदाच एकादशीचं व्रत करणार आहेत आणि पुढे सुद्धा ते कायम चालू ठेवणार आहेत. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत भरपूर एकादशींचं व्रत केलं पण संकल्प करणं म्हणजे काय असतं किंवा संकल्प घ्यायचा असतो हे माहितीच नव्हतं, त्यांनी आषाढी एकादशीचं व्रत करताना पूजेच्या वेळा संकल्प घ्या आणि मगच पुढची पूजा करा. त्यासाठी तुम्हाला उजव्या हातात म्हणजे तळहातावर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एखादं फूलसुद्धा ठेवायचं आहे. संकल्प करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा असतो, तो सुद्धा मी तुम्हाला सांगते. मम कायिक वाचिक मानस सांसर्गिक पातकोपपातक दुरित क्षयपूर्वक श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थे श्री परमेश्वर प्रीतिकामनाया एकादशी व्रतमहम करिष्ये असा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तांब्यातून थोडंसं पाणी घ्यायचं, ते आपल्या सर्वांगावर शिंपडायचं. श्रद्धेने आणि भक्तिपूर्वक यथाविधी विठ्ठल देवता, त्याचबरोबर तुमच्या घरात असणारा बाळकृष्ण, श्री विष्णू देवता यांचं तुम्ही पूजन करू शकता. यापैकी कोणत्याही एका देवतेचं तुम्ही पूजन करा. सर्व देव एकच आहे, फक्त त्यांचे अवतार किंवा रूपं वेगवेगळी आहेत. एकादशीच्या दिवशी होम तसेच हवन करण्याची पद्धत नाही, त्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारचा होम किंवा हवनविधी करू नका. बऱ्याच जणांचा असा प्रश्न येतो, आम्हाला आता प्रत्येक एकादशीचं व्रत करायचं आहे, तर अशी काही ठराविक वयोमर्यादा आहे का की त्याच वर्षी आपल्याला एकादशीचं व्रत सुरू करता येतं? आणि खूप जणांचा असाही प्रश्न येतो की एकादशीचं व्रत आपण कोणत्या वर्षी थांबवावं, म्हणजे या व्रताचं उद्यापन आपण कोणत्या वर्षी करावं. आपल्याला समजा तब्येतीच्या कारणामुळे उपवास निघत नसेल तर आपल्याला समजा एकादशी करणं बंद करायचं असेल तर मग काय करावं लागतं? तुम्हाला जर एकादशीचं व्रत सुरू करायचं असेल तर त्यासाठी कोणतीही वयोमर्यादा नाही. तुम्ही वयाच्या कोणत्याही वर्षी एकादशीचं व्रत सुरू करू शकता. पण एकादशी व्रताची जी समाप्ती आहे ती वयाच्या ऐंशीव्या वर्षी करायची असते. पण आता सध्या बदलत्या जीवनशैलीमुळे आयुर्मान खूप कमी झालेलं आहे. प्रत्येक माणूस ऐंशी वर्षापर्यंत जगेल असं नाही. त्यामुळे जसजसं तुमचं वय वाढतं आणि तुमच्या असं लक्षात आलं की आता आपल्याला काही उपवास निघत नाही, आपल्याला काही व्रत करणं जमत नाही, तर तुम्ही त्याच वर्षी एकादशीचं व्रत थांबवू शकता. मग जी एकादशी येईल त्या एकादशीला तुम्ही शेवटची एकादशी मानून त्या दिवशी काहीतरी अन्नदान वगैरे करू शकता. त्या दिवशी तुम्ही शेवटचा उपवास धरा आणि त्यानंतर तुम्हाला एकादशी करायला नाही जमलं किंवा तुम्ही उपवास नाही धरला तरीसुद्धा चालतं. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही मग पुढच्या ज्या एकादशी येतील तेव्हा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पांडुरंगाची किंवा विठ्ठलांची पूजा करू शकता. उपवास नाही धरला तरीसुद्धा चालतं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात. याप्रमाणे दरवर्षी आपण चोवीस एकादशींचं व्रत करतो. ज्या वर्षी अधिक मास येतो तर अधिक मासाच्या वर्षी आपण दोन एकादशी जास्तीच्या करतो, कारण त्या महिन्यामध्ये सुद्धा दोन एकादशी असणारच. तर ज्या वर्षी अधिक मास येतो त्या वर्षी आपण एकूण सव्वीस एकादशींचं व्रत करतो. आषाढी आणि कार्तिकी एकादशींना मोठ्या एकादशी म्हणून संबोधलं जातं, त्यामुळे मग या एकादशीचं व्रत जवळपास प्रत्येकजण करतो. परंतु दर एकादशीला सण, वार, ऋतू, महिना यानुसार वेगवेगळी नावं दिलेली असतात. जसं की तुम्हाला आमलकी एकादशी हे सुद्धा नाव नुकतंच माहिती झालेलं असेल, कारण आत्ताच ती होऊन गेली. आमला म्हणजे काय? आवळा. आणि या एकादशीच्या निमित्ताने आपल्याला आवळ्याचं धार्मिक आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने काय महत्त्व आहे ते सुद्धा समजतं. म्हणजेच काय, आमलकी एकादशी आपल्याला आवळ्याचं महत्त्व अधोरेखित करते. अशा पद्धतीने जो व्यक्ती सर्व एकादशींचं पालन करतो तर त्याला तिथी, वार, नक्षत्र यांची चांगली माहिती राहते. त्याचबरोबर एकादशीला असलेली पूजा, व्रत केल्यामुळे आपण निसर्गाशी जोडले जातो. ज्यांना एकादशी व्रताची सुरुवात करायची आहे त्यांनी कोणकोणते नियम पाळावेत? एकादशी करणारा कधीही कुठल्याही शारीरिक, आर्थिक, कामिक प्रलोभनाला बळी पडत नाही. एकादशी करणाऱ्याला संकटात सुद्धा विवेकबुद्धी जागृत राहते. एकादशी करणं म्हणजे कोणत्याही एका वैष्णव देवतेशी जोडलं जाणं. जो व्यक्ती एकादशी करतो त्याचं पूर्वकर्म शुद्ध होतं. म्हणजेच काय, त्याने अगोदर काही पापकर्म केलेलं असेल तर ते सुद्धा एकादशी केल्यामुळे मिटतं.
एकादशी करणाऱ्याची एकाग्रता वाढते. एकादशी करणाऱ्याला अन्नाची खाखा होत नाही. परिणामतः झोपसुद्धा परिसीमित राहते. म्हणजे ज्यांना व्यवस्थित झोप लागत नाही किंवा ज्यांना व्यवस्थित खाऊन पिऊनसुद्धा सतत भूक लागते किंवा खाऊखाऊ सुटते त्यांनी एकादशीचं व्रत अवश्य करावं, जेणेकरून तुम्हाला अन्नाचा त्याग करणं काय असतं किंवा उपवास करणं काय असतं हे चांगल्या पद्धतीने समजेल. त्याचबरोबर विहित कर्माचे आचरण किंवा ज्ञानार्जनसुद्धा यामुळे वाढतं. आता मी तुम्हाला आषाढी एकादशीचा शुभ मुहूर्त सांगते. ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून तेरा मिनिटांपासून चार वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आहे. त्याचबरोबर प्रातःसंध्या तुम्ही पहाटे चार वाजून तेहतीस मिनिटांपासून पाच वाजून चौतीस मिनिटांपर्यंत करू शकता. विजय मुहूर्त आहे दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं ते तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त आहे संध्याकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांपासून ते सात वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. सायन संध्या तुम्ही रात्री किंवा संध्याकाळी तुम्ही याला म्हणू शकता, तर सात वाजून वीस मिनिटांपासून ते आठ वाजून बावीस मिनिटांपर्यंत करू शकता. अमृत काळ आहे संध्याकाळी चार वाजून तेवीस मिनिटांपासून ते सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत. सर्वार्थ सिद्धी योग आहे सकाळी, म्हणजेच जिला तुम्ही पहाटसुद्धा म्हणू शकता, पाच वाजून चौतीस मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत. अमृत सिद्धी योग आहे पहाटे पाच वाजून चौतीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत. आषाढी एकादशी असो किंवा कोणतीही एकादशी, तुम्ही जर विठ्ठल गायत्री मंत्र म्हणालात तर तुम्हाला नक्कीच मनशांती लाभेल. तुमच्या मनात जे काही उलटसुलट विचार येतात, जो काही तुम्हाला ताणतणाव असतो तो सुद्धा दूर निघून जाईल. तर विठ्ठल गायत्री मंत्र मी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. आता मी तुम्हाला तुलसी गायत्री मंत्र सांगते. हा मंत्र तुम्ही तुळशीजवळ म्हणू शकता, सकाळी पूजेच्या वेळा किंवा संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळा. तर संध्याकाळी तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावा. तुमच्याकडे गाईचं तूप नसल्यास तुम्ही वनस्पती तूप किंवा तेल वापरलं तर त्या तेलामध्ये किंवा वनस्पती तुपामध्ये चिमूटभर हळद टाकायला अजिबात विसरू नका. तुलसी गायत्री मंत्र असा आहे: ओम तुलसी देव्येच विद्महे विष्णुप्रियायेच धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. तर हे दोन्ही मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते किंवा मग कमेंटमध्ये देते. हरिओम विठ्ठलाय नमः किंवा जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल हा मंत्रसुद्धा तुम्ही या दिवशी म्हणू शकता. एकादशीचा उपवास नेमका कधी आणि कशा पद्धतीने धरायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते, जी अत्यंत महत्त्वाची आहे.
एकादशीच्या आदल्या दिवशी जी दशमी तिथी येते तर दशमीच्या रात्रीपासून ते द्वादशीच्या सकाळी सूर्योदयापर्यंत आपल्याला एकादशीचा उपवास करायचा असतो. म्हणजे दशमीच्या रात्रीपासून तुम्ही एकदा उपवास धरला की द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर हा उपवास सोडायचा. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी तिथी येते तर दशमी तिथीच्या तुम्ही दिवसभरात जेवण करू शकता, तुम्हाला जे पदार्थ खायचे आहेत ते तुम्ही खाऊ शकता, पण दशमीच्या रात्री जेवायचं नाही. तुम्हाला जर असं वाटेल की मी दशमी तिथीच्या दिवशी दिवसभरात खूप सकाळी वगैरे जेवलो होतो आणि मला भूक लागू शकते, तर तुम्ही दशमी तिथीच्या सूर्यास्ताच्या आत कधीही जेवण करा. एकदा की सूर्य मावळला की त्यानंतर जेवण करू नका. आणि भलेही तुम्ही सूर्यास्ताच्या आत जेवण केलेलं असेल तरी पण तुमच्या जेवणामध्ये भात खाऊ नका. भात न खाण्याचं कारण काय आहे तेही मी तुम्हाला सांगते. पण दशमी तिथीच्या रात्रीपासून तुम्ही उपवास सुरू केला की त्याचा अर्थ काय होतो की दशमीच्या दिवशी तुम्ही एकभुक्त राहिला आहात, म्हणजे एकदाच जेवण केलेलं आहे. त्यानंतर एकादशीचा संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदय झाला की मगच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सुद्धा तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये भाताचा समावेश करायचा नाही. हा नियम फक्त एकादशीसाठीच लागू आहे. त्याचबरोबर तुमच्या उपवास सोडण्याच्या पदार्थांमध्ये कांदा लसणाचा म्हणजेच तामसिक पदार्थांचा समावेश नसावा. या पद्धतीने हे एकादशीचं व्रत केलं जातं. बऱ्याच ठिकाणी आजसुद्धा हे नियम पाळतात, कारण हे अगदी जुन्या काळापासून चालत आलेले नियम आहे की एकादशीची जी काही झाडझूड असते ती आदल्या दिवशीच करून ठेवतात. एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या झाडांची पानं तोडत नाही, घरातली साफसफाई करत नाही. याचं कारण म्हणजे काय, किंवा बरेच जण शेतामध्ये सुद्धा जात नाही. तर याचं खरं कारण हे आहे की आपल्याकडून कोणत्याही जीवजंतूंचा नकळतपणे अंत होणार नाही. म्हणजे इतकं सात्विक पद्धतीने ते व्रत केलं जातं की आपल्याकडून कोणत्याही जीवाला हानी पोहोचता कामा नये आणि त्यांचं पातक आपल्या माथी येता कामा नये. पण आजकाल जीवनशैली बदललेली आहे, आपण एवढे सगळे नियम पाळू शकत नाही. जी कामं आपल्याला करायची असतात ती ती तर आपल्याला करावीच लागतात, पण मग जेवढ्या शक्य होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही नक्की पाळायच्या आहे. एकादशीच्या व्रतामध्ये काय काय खावं हा प्रश्न बरेच जण विचारतात. तर या व्रतामध्ये तुम्ही साबुदाण्याचे पदार्थ खाऊ शकता, भगरीचे पदार्थ खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, त्याचबरोबर फळंसुद्धा खाऊ शकता. दूधसुद्धा तुम्हाला या दिवशी प्यायचं असेल किंवा दुधाचे काही पदार्थ खायचे असतील की जे उपवासाला चालतात तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी खाण्यास अजिबात बंदी नाही. फक्त या दिवशी तुम्हाला निर्जला व्रत जर करायचं असेल तर ते अगदी काळजीपूर्वक करा. सूर्योदयाच्या अगोदर तुम्हाला काही जर उपवासाचं खायचं असेल तर ते तुम्ही खाऊन घ्या, पाणी प्यायचं असेल तर पाणीही पिऊन घ्या. पण एकदा की सूर्योदय झाला की त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सूर्योदय होईपर्यंत काहीच खायचं नसतं किंवा प्यायचंही नसतं. पण हे व्रत जरा अवघड असतं आणि आपल्या शरीराला यामुळे जर खूप जास्त त्रास होणार असेल, कारण आपल्याला अन्न नाही पण पाण्याची गरज वेळोवेळी पडतेच, त्यामुळे आपल्या जीवाला त्रास होईल अशा पद्धतीने हे व्रत करू नका. हवं तर तुम्हाला साबुदाण्याचे पदार्थ खाऊन त्रास होत असेल किंवा मग साबुदाण्याचे पदार्थ न खाता तुम्हाला फक्त फळांवर हा उपवास करायचा असेल तर तसंही तुम्ही करू शकता. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांना शक्य असल्यास किंवा उपवास निघणार असेल तरच तुम्ही काळजी घेऊन उपवास करायचा आहे. पूजेच्या बाबत सुद्धा हेच सांगेल, शक्य असेल तरच पूजा करा, अन्यथा तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलवर वगैरे किंवा कुणी जर वाचत असेल तर हरिपाठ ऐकू शकता, विठ्ठल रुक्मिणीची आरती म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो द्वादश मंत्र आहे तो तर अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा तर विघ्ननाशक मंत्र आहे किंवा आपल्याला जे काही दुःख कष्ट असतात जीवनामध्ये तर तो दूर करणारा हा मंत्र आहे. हा मंत्रसुद्धा तुम्ही या दिवशी म्हणालात तरीसुद्धा पुरेसा आहे. त्याचबरोबर ज्यांचा या व्रताच्या दरम्यान मासिक धर्म सुरू आहे किंवा ज्यांच्या घरी सुतक पडलेला आहे त्यांनी फक्त उपवास करावा, पूजा करू नये. एकादशीच्या दिवशी कोणकोणते पदार्थ खाऊ नयेत याबद्दल बऱ्याचदा विचारलं जातं. तर तामसिक अन्नपदार्थ अर्थातच आपण उपवास असल्यावर खाणार नाही आणि आपल्याला उपवास आहे म्हणजे आपण अन्नपदार्थ जसं की गहू, तांदूळ यापैकी सुद्धा काही खाणार नाही. पण आपल्या घरातलं समजा कुणी उपवास करत नसेल तर त्याच्या जेवणामध्ये सुद्धा त्या दिवशी त्याला भात खायला लावू नका किंवा तांदळाची खीर वगैरे किंवा तांदळाचे काही पदार्थ तुम्ही त्या दिवशी करत असाल ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी, तर त्या दिवशी ते करू नका. हा नियम आपल्याला पाळायचा आहे. त्याचं वैज्ञानिक कारण मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर अजून एक पदार्थ असा आहे की तो आपल्याला उपवासामध्ये खायचा नाही आहे. एकादशीच्या बाबत आपण बोलतोय आणि बाकी उपवासांबद्दल आपण त्या त्या वेळेस माहिती घेत असतो, पण एकादशीच्या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की एकादशीच्या उपवासामध्ये तुम्ही जर खिचडी खात असाल, भगरीचं काही खात असाल आणि त्यावर तुम्हाला लिंबू पिळून खायला आवडत असेल तर ते या दिवशी करणं टाळा. त्याचबरोबर लिंबू पाणीसुद्धा या दिवशी घेऊ नका. याचं कारण म्हणजे आपण बघतो की देवीच्या गळा गळ्यामध्ये लिंबाची माळ घातली जाते, तर एक प्रकारे चंडमुंड यांचं प्रतीक म्हणून लिंबाची माळ तिच्या गळ्यामध्ये घातली जाते. आणि चंडमुंड म्हणजे काय, तर ते एक प्रकारे नकारात्मक शक्तींचं प्रतीक आहे. आता पहिल्या काळी तरी देवींच्या मूर्तींच्या गळ्यामध्ये हे जे चंडमुंड किंवा राक्षस असायचे तर त्यांच्या डायरेक्ट कवट्या घातल्या जायच्या, पण आता ते आपण घालत नाही. देवीचं रूपसुद्धा आपल्याला बघायला चांगलं वाटलं पाहिजे, तिचं दर्शन घेताना आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे, त्यामुळे मग त्याऐवजी आता देवीच्या गळ्यामध्ये लिंबाची माळ असते. तर हा उपवास आपल्याला इतक्या सात्विक पद्धतीने करायचा असतो, त्यामुळे लिंबाला सुद्धा आपण एक प्रकारे चंडमुंड किंवा निगेटिव्ह ऊर्जा दूर करणारा एक पदार्थ म्हणून बघतो. तर मग आपल्याला उपवासाच्या या पदार्थांना खाताना लिंबाचा रस त्यामध्ये पिळायचा नाही आहे किंवा मग तुम्हाला लिंबाचा रस प्यायचा असेल किंवा काय तुम्ही लिंबाचं बनवत असाल या दिवशी, लिंबाचं लोणचं वगैरे खात असाल उपवासाचं, तर ते सुद्धा खाऊ नका. आणि लिंबू या दिवशी मेन म्हणजे कापायचंच नसतं. एकादशीचा हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, त्यामुळे हा एक नियम अवश्य लक्षात ठेवा. ज्यांना लिंबाच्या बाबतीत माहिती नसेल आणि एकादशीच्या दिवशी मस्तपैकी लिंबू पिळून वगैरे खात असतील तर त्यांना अवश्य सांगा आणि महत्त्वसुद्धा समजावून सांगत जा, म्हणजे त्यांना नेमकं कारण काय आहे ते कळेल. आता व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ती म्हणजे भात का खायचा नाही त्याचं वैज्ञानिक कारण. कारण बऱ्याच जणांना धार्मिक गोष्टींऐवजी वैज्ञानिक कारण समजलं की पटतंसुद्धा आणि जो काही प्रश्न त्यांना पडलेला असतो तर त्याचं समाधानसुद्धा होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की चुकून एकादशी मोडली तर काय करायचं, त्याचं प्रायश्चित्त म्हणून काय करायचं असतं. तर बघा, आपल्याकडून बऱ्याचदा असं होतं की अनावधानानेच चुका घडतात आणि मग आपल्याला त्या सुधारायच्यासुद्धा असतात, जेणेकरून पुढच्या वेळा आपल्या ते व्यवस्थित लक्षात राहील. समजा तुम्ही एकादशी करताय आणि तुमच्याकडून काही खाल्लं गेलं आणि उपवास मोडला तर मग सर्वात पहिल्यांदा आपण देवाकडे क्षमायाचना करायची की चुकून झालं. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट ही करायची, त्या दिवशी उपवास मोडला तर मग अर्थातच तुम्ही अन्नपदार्थ वगैरे जे तुम्हाला खायचं असेल ते खाऊन घ्या. आणि दुसऱ्या दिवशी येते द्वादशी, तर द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून पुन्हा एकादशीप्रमाणे उपवास करायचा, म्हणजे द्वादशीच्या संपूर्ण दिवसभर आणि रात्रभरसुद्धा तो उपवास चालू ठेवायचा. आणि त्रयोदशीच्या दिवशी, ज्याला आपण प्रदोष तिथी म्हणतो, तर त्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, द्वादशी आणि त्रयोदशी तिथी एकत्र येते, तरी पण काही हरकत नाही, तुम्ही त्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळा तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. हे असतं एकादशीचं प्रायश्चित्त. बाकी आपल्याला काही देव शिक्षा देणारे असा काही भाग नाही. देवाकडे आपण एक करुणेचं किंवा मायाळूपणाचं ते एक रूप आहे, तेच आपल्याला शक्ती देतं, जगण्याला आधार देतं, म्हणून आपण त्यांची या मूर्तींच्या स्वरूपामध्ये किंवा फोटोंच्या स्वरूपामध्ये पूजा करत असतो. तर देव हा भीतीचा विषय नाही तर भक्तीचा विषय आहे, हे नेहमीच लक्षात ठेवा आणि अंधश्रद्धेपासून नेहमी दूर राहा. कारण मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट नेहमी चांगल्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. यामध्ये श्रद्धा ठेवूनच आपण प्रत्येक उपायसुद्धा जाणून घेत असतो आणि माहितीसुद्धा त्याच आधारे जाणून घेत असतो. आता भात का खायचा नाही त्याचं वैज्ञानिक कारण सांगते आणि व्हिडिओ थांबवते. एकादशीला तांदूळ वर्ज्य करण्यामागे वैज्ञानिक कारण हे आहे की वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार तांदळामध्ये इतर धान्यांच्या तुलनेत पाण्याचं प्रमाण जास्त आहे. एकादशीच्या वेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो. एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि त्यानंतर येते पौर्णिमा किंवा अमावस्या. म्हणजेच काय, आपण महिन्यात दोन एकादशी करतो, तर जेव्हा आपण शुक्ल पक्षातली एकादशी करतो तर त्यानंतर येते पौर्णिमा आणि कृष्ण पक्षातली एकादशी जेव्हा आपण करतो त्यानंतर येते अमावस्या.
अमावस्या तसेच पौर्णिमा या तिथींचा संबंध समुद्राच्या भरती ओहोटीशी आहे आणि यामुळे पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो. चंद्र तर मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण हमखास वाढतं. यामुळे आपलं मन विचलित आणि चंचल होतं. मनाची चंचलता किंवा विचलितपणा उपवास करणाऱ्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते. कारण आपण उपवास करायचा म्हटला किंवा व्रत करायचं म्हटलं की काही गोष्टींचा त्याग केलेला असतो आणि आपल्या शरीरामध्ये जर पाण्याचं प्रमाण वाढलं तर आपण अर्थातच व्रत व्यवस्थितपणे करू शकणार नाही किंवा आपलं मनसुद्धा त्या व्रतामध्ये एकाग्र होणार नाही. म्हणूनच एकादशीला तांदळाच्या गोष्टी खाण्यास मनाई आहे. यामधून आपल्याला एक गोष्ट शिकायलाही मिळते, ती म्हणजे पथ्य आपल्या आरोग्यासाठीच दिलेले असतात. त्याचं पालन करायचं असेल तर ते शास्त्राला धरून केलं तर त्याचा उपयोग होतो, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही गोष्टी साध्य होतात. तर आषाढी एकादशीचं औचित्य साधून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकादशी करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कोणत्या नियमांची माहिती असायलाच हवी याबद्दल सांगितलं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी. देवशयनी आषाढी एकादशीच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा.